आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत तात्काळ PAN Card कसे काढायचे ते. त्यासाठी केवळ पाच मिनिटे पुरेसे आहेत. जेवढा वेळ मॅगी बनवायला लागतो तेवढ्याच वेळात नवीन PAN Card आपण काढू शकतो. चला तर मग सुरू करूया. त्याआधी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, यासाठी तुम्हाला कोणतेही पैसे भरायची गरज नाही. त्यासाठी आपल्या गुगल सर्चमध्ये टाईप करा इन्कम टॅक्स गव. त्यानंतर आपल्यासमोर गव्हर्नमेंटची ऑफिशियल वेबसाईट येईल, याला क्लिक करा. इथे आपल्याला न्यू PAN Card बनवायचे आहे. त्यासाठी क्विक लिंकच्या सेक्शनमध्ये इन्स्टंट ई पॅन याला क्लिक करा. बघू शकता कोणतेसुद्धा कागदपत्रे अपलोड करायची गरज नाही. आणि ह्या पॅन कार्डची व्हॅल्यू जी ओरिजिनल पॅनची व्हॅल्यू आहे तीच राहील. आता गेट न्यू ई पॅनला क्लिक करा. आपला आधार कार्ड नंबर या ठिकाणी एंटर करा. I confirm दॅटला कन्सेंट द्या आणि कंटिन्यूवर क्लिक करा. I have रीडला कन्सेंट द्या. जनरेट आधार ओ टी पीवर क्लिक करा. आता तुमच्या आधार आधारला जो मो जो पण मोबाईल नंबर लिंक असेल त्या नंबरवरती एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी या ठिकाणी एंटर करा. I agree to व्हॅलिडेटला consent द्या आणि कंटिन्यूवर क्लिक करा. आपण बघू शकतो आपल्या आधारवरील माहिती या ठिकाणी आली आहे. इथे फोटो आला आहे, नेम येईल, जन्मतारीख येईल, ॲड्रेस येईल. तुम्ही बघू शकता मोबाईल नंबर तर आला आहे परंतु ईमेल I D नाही. आपण PAN Card बनवणार आहे त्यासाठी प्रिंट ईमेललाच येईल, त्यासाठी आपल्याला ईमेल जोडावा लागेल. याला क्लिक करा. या ठिकाणी जीमेल I D टाका. सेंड ओ टी पीवर क्लिक करा. आता या ईमेलला व्हेरीफाय करण्यासाठी दिलेल्या ईमेलवर एक ओ टी पी येईल, तो या ठिकाणी टाका आणि सबमिटच्या ऑप्शनवर क्लिक करा. या ठिकाणी कन्सेंट द्या आणि कंटिन्यूवर क्लिक करा. तुम्ही बघू शकता खूपच सोपी प्रोसेस आहे. इथे आपला ॲक्नॉलेजमेंट नंबर जनरेट होऊन आला आहे. याला लिहून ठेवा. आपण आपली रिक्वेस्ट सक्सेसफुली सबमिटेड केली आहे. आता आपल्याला मेसेजच्या माध्यमातून आपल्याला कळवले जाईल की आपला PAN Card रेडी आहे. त्यानंतर आपण डाउनलोड करू शकतो. जसं की जसं की मी सांगितले होतं की हा PAN Card लगेच तयार होतो. हे चेक करण्यासाठी गो टू लॉग इनवर क्लिक करा. डाउनलोड करण्यासाठी इन्स्टंट ई पॅनवर क्लिक करा. सेकंड ऑप्शन दिला आहे चेक स्टेटस अँड डाउनलोड पॅनला क्लिक करा. आपला आधार नंबर टाका, कंटिन्यूवर क्लिक करा. आधारला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावर एक ओ टी पी येईल, तो या ठिकाणी टाका. कंटिन्यूवर क्लिक करा.
आता आपण बघू शकतो आपला PAN Card पाच मिनिटात तयार झाला आहे. तुम्ही तारीख पण पाहू शकता. आज अप्लाय केलं आणि आजच PAN Card पण जनरेट होऊन आला आहे. पॅन कार्डला जर बघायचं असेल तर व्ह्यू ई पॅनला क्लिक करा. डाउनलोड करण्यासाठी डाउनलोड ई पॅनला क्लिक करा. बघू शकता आपला पॅन डाउनलोड होत डाउनलोड झाला आहे, परंतु याला पाहण्यासाठी एक पासवर्ड मागत आहे. तर हा पासवर्ड तुमची जन्मतारीखच असेल. फक्त जन्मतारीखमध्ये कसले पण चिन्ह वापरू नका, जसे आडवी रेघ, उभी रेघ, सलग टाका. तुमची जन्मतारीख ही सलग टाका. त्यानंतर सबमिटच्या ऑप्शनवर क्लिक करा. तुम्ही बघू शकता आपला PAN Card पाच मिनिटात तयार झाला आहे. आपला पॅन नंबर पण आला आहे. आपण बघू शकतो आपण बघू शकतो हुबेहूब PAN Card या ठिकाणी आपल्याला मिळालेला आहे. याचा वापर आपण लीगली कुठे पण करू शकतो. तर अशा प्रकारे PAN Card आपण तयार करू शकतो. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.